चला माहेरी. दिवाळीची सगळी घाई गडबड सगळं आटपून जेव्हा माहेरी जायची वेळ येते तेव्हा सगळ्या स्त्रियांना किती आनंद होतो. माझी, तुमची, सगळ्यांची हीच गोष्ट आहे. तर माहेरी जाताना हिरवीगार निसर्ग पाहताना खूप आनंद होत होता आणि त्यातल्या त्यात आईला भेटायचं म्हणून सगळ्यांचं मन किती कुतूहल असतं की आपण सासरी राहतो पण आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही. आई ती आईच असते. आणि आम्ही निघालो आता माहेरी. तर माहेरी गेल्याबरोबर पहिलं आईनी चपातीचा तुकडा ओवाळून टाकला. तुमच्या पण आई ओवाळतात का असं? आणि आता संध्याकाळ झाली, त्यात मावशी आली आमची मुंबईवरून आणि सगळ्यांचा गोळा मेळा होऊन आता खूप धम्माल मस्ती करणार होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही निघालो फेरफटका मारायला, म्हणजे मॉर्निंग वॉकला. मॉर्निंग वॉकला म्हणजे काय, तर नवीन कोणीतरी आपलं माहेरचं भेटणार आणि माहेरचं सगळं पाहायला खूप आनंद झाला होता. आणि आता आम्हाला जायचं होतं नगरला, पण तेवढाच सुरू झाला पाऊस. यावर्षी पावसाने इतकं थैमान घातलं आहे का म्हणजे सगळीकडं पूर, हाहाकार. ज्या ठिकाणी प्यायला पाणी नसायचं तिथं पूर आला. आता आवरून आम्ही निघालो नगरला. आणि नगरला जाताना गाडीत एकतर बसायला जागा नव्हती. आम्ही सगळे कसेबसे गेलो. नगरला मार्केटला उतरून आम्ही मार्केट पाहू लागलो. त्यात दिसला बेडशीटवाला. बेडशीट 100ला 2 पाहून एक आनंदच झाला. त्यात आम्हाला करायचा होता नाश्ता. तिथे दिसलं एक हॉटेल आणि म्हटलं अगोदर नाश्त्यावर ताव मारू आणि मग जाऊ शॉपिंगला. तर भाऊ गेला अगोदर पाहायला आतमध्ये नाश्त्याची सोय आहे की नाही. तर मग आमच्या सगळ्यांचं ठरवत होतं आम्हाला काय खायचं आहे नेमकं. नाश्ता करून आम्ही आलो मग कोहिनूर दुकानामध्ये, नगरचं फेमस कापडाचं दुकान. त्यात सर्वात अगोदर दिसले गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही जाणार होतो खरेदीला. आता खरेदीला अगोदर मॉल पाहता पाहताच इतकं भारावून गेलं की खूप दिवसांनी नगरला गेल्यामुळं गेल्याबरोबर मावशीने केली अगोदर काकांच्या कापडांची खरेदी.
मॉल खूप छान.
कोहिनूरमध्ये कापड खूप छान मिळतात. तर त्यानंतर आम्ही गेलो साड्या बघायला. बघता बघता डोकं इतकं चक्रावून गेलं का कुठली साडी पसंत पडेना. साड्यांवर इतका ढिगाचा ढीग पडला. ते आपल्याला कन्व्हिन्स करतात तुम्ही हे घ्या ते घ्या, पण आम्हाला काही पसंत पडेना त्यामध्ये साडी. मग आम्ही मार्केटमधले खूप दुकानं पाहिले, पण त्यामध्ये पाहता पाहता अखेर मावशीला एक साडी आवडली आणि आम्ही पण बहिणी बहिणींनी आणि मावशींनी सेम एकसारख्याच एकाच कलरच्या साड्या घेतल्या. कारण प्रत्येक वेळेस कसं ठरवायचं आम्ही, आपण वेगवेगळ्या साड्या घेऊ, कधीतरी सोबत घालू, म्हणजे एकमेकींच्या घालता येतील. पण तसं होतच नाही, आपण प्रत्येकजण आपापल्या घरी असतो. मग डबल तीच साडी एकमेकींना पोच करेपर्यंत यावर्षी आम्ही ठरवलं की आपण सगळ्यांनी सेम साड्या घेऊ. आणि दुसऱ्या दिवशी मग माझ्या पप्पांनी आणली हदग्याची फुलं. तुमच्याकडे मिळतात का हदग्याची फुलं? म्हणजे मी व्हेजिटेरियन असल्यामुळे पप्पा म्हटले तुम्हाला काय आवडतं, तुला हदग्याची फुले आवडतात का? मग आम्ही केली हदग्याची भाजी. त्यानंतर आईने सर्व फराळ करून ठेवले. करंजा, रवा लाडू, बेसन लाडू, हरभरा डाळीचे लाडू आणि हे सगळे करता करता आमची दिवाळी या पद्धतीने पार पडली. तर तुमच्याकडे पण दिवाळीला हेच फराळ बनवतात का आणि कसं बनवतात, काय बनवतात? माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आई लागली एकेकीची पिशवी भरायला आणि भरता भरता.